आज स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर म्हणजेच Veer Savarkar यांची जयंती आहे, ज्यांनी खऱ्या अर्थानं भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, आपल्या प्राणांचं बलिदान दिलं आणि आपल्या कुटुंबाचा देखील सर्वात मोठा त्याग करून आपल्या राष्ट्राला स्वाभिमानानं या ठिकाणी जगता यावं, पारतंत्र्याच्या ब्रिटिशांच्या या राज्यामधून आपला देश स्वतंत्र व्हावा यासाठी ज्या महान क्रांतिकारकांनी आपले सर्व प्राण, बांधव, कुटुंब सगळ्यांना पणाला लावून आपल्या देशासाठी या ठिकाणी क्रांतीची मशाल आपल्या हातामध्ये घेतली, आपल्या लेखणीमधून सुद्धा ज्यांनी खऱ्या अर्थानं ब्रिटिशांच्या सत्तेला हादरे अनेक वेळा दिले, त्या महान क्रांतिकारकांना म्हणजेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या स्मृतीला आज त्यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी वंदन करूया. त्यांच्याबद्दल खरोखरच जितकं आपण बोलावं तेवढं कमी आहे, परंतु आपल्या देशाचे पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी जे असतील त्यांनीसुद्धा त्यांचा उल्लेख करत असताना सावरकर हे एक तपाची मूर्ती आहे, त्यागाची मूर्ती आहे, तपस्येचं एक उत्तम उदाहरण आहे, अशा प्रकारे त्यांचा गौरवोद्गार केलेले होते. त्यामुळं त्यांच्या पवित्र स्मृतींना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.